रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Lok Sabha निवडणुकीच्या कामात मुलांचा वापर केल्यास कारवाई होणार, निवडणूक आयोगाकडून नियमावली जारी. उद्धव ठाकरे पाकिस्तानचे भावी पंतप्रधान, राणेंकडून खरपूस समाचार. चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीची निर्घृण केली हत्या, बारामती शहरातील गंगासागर लॉजवर हत्या. शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जाण्यासाठी आमचे सरकार कटिबद्ध आहे, अजित पवारांचं वक्तव्य. वातावरणातील बदलामुळे भाजीपाला पिकावर रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी आर्थिक संकटात. छत्रपती संभाजीनगर राज्य उत्पादक शुल्क विभागाने परराज्यातून येणारा मद्यसाठा केला जप्त. महाराष्ट्रासह देशाच्या इतर भागातही थंडीचा जोर कायम. पवारांच्या कुटुंबात तेल घालून आग लावण्याचा प्रयत्न करू नका, धनंजय मुंडेंचा जितेंद्र आव्हाडांवर हल्लाबोल. पुढचा मुख्यमंत्री ठाकरेंच्या शिवसेनेचाच, सुषमा अंधारेंकडून भरसभेत गॅरंटी. मनोज जरांगेंचा आजपासून महाराष्ट्र दौरा, पुणे, मुंबई आणि नाशिकमध्ये बैठका घेणार. मनोज जरांगेंचं दहा फेब्रुवारीपासून पुन्हा आमरण उपोषण. भाचीसोबत सुरू असलेल्या प्रेमप्रकरणावरून मामा संतापला, अपहरण करून प्रियकराला बेदम मारलं, कल्याणमधील घटना. अविनाश भोसले यांच्या जामीन अर्जावर आज हायकोर्टात सुनावणी, मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक. सुप्रिया सुळेंविरोधात अजितदादा घरातीलच उमेदवार देणार, आम्ही लढू, रोहित पवार यांचं ओपन चॅलेंज. वाशीमध्ये चालत्या गाडीला अचानक लागली आग. डोंबिवलीत बॅनरबाजी करणाऱ्यांवर मनपाडा पोलिसांची कारवाई. नवी मुंबईतील शिरवणे एमआयडीसीमधील बहुमजली इमारतीमध्ये भीषण आग. पीक कर्ज वाटपात पुणे जिल्ह्याचा विक्रम, डिसेंबरपर्यंत पाच हजार सातशे त्रेसष्ट कोटी पीक कर्ज वाटप. मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांनीही निवडणुकीत अनेक गुंडांच्या भेटी घेतल्या, अंबादास दानवेंचा गंभीर आरोप. उद्धव ठाकरे फेब्रुवारीच्या अखेरीस रत्नागिरी दौऱ्यावर, गुहागर, दापोलीसह मंडणगड भागात करणार दौरा. नवीन भरतीसाठी मुंबई, पुणेसह मोठ्या शहरातील झोपडपट्ट्यांमधील तरुण नक्षलवाद्यांच्या टार्गेटवर. कापसाचे दर कमी झाल्याने शेतकरी अडचणीत. नाफेडकडे सोयाबीनच्या नोंदणीसाठी आज अंतिम तारीख, हमीभावाने खरेदीसाठी नोंदणी आवश्यक. कोपर्डी प्रकरणातील आरोपी पप्पू शिंदेच्या मृत्यूची चौकशी करा, आईची हायकोर्टात याचिका. येरवडा कारागृह प्रशासनासह राज्य सरकारला नोटीस जारी.